मुंगलाई चारगाव इथे राजूभाऊ मुंडरे यांच्या निवासस्थानी नुकतेच नवे हवन पार पडले आणि एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झाली. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझा प्रणाम. तसेच सगळ्यांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तशी सगळ्यांची लाडकी वाराणसी आई या चर्चा बैठकीमध्ये उपस्थित आहे. आईला सुद्धा नमस्कार. संपूर्ण मंच, सेवक सेविका, बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. पहा माझ्या बंधूंनो, आता या मार्गाविषयावर मानव धर्माचा विचार बाबाचा, जेवण केले ताटावर बाबा, जेवण केले ताटावर, किती शोभले असते हे माझे बाबा भारताच्या नोटावर, किती शोभले असते हे माझे बाबा या भारताच्या नोटावर. पहा, बाबांनी मानव धर्माची निर्मिती का केली? कारण की ज्या वेळेस बाबा दुःखामध्ये कष्टामध्ये होते, भगवंताची प्राप्ती केली सुरुवातीला, त्यावेळेस बाबा 36 कोटी देवाला आणि सर्व देवाला मानत होते. मानत असताना बाबाला कोणत्या देवी देवतेचा आणि या भगवंताचा सुद्धा थारा लागला नव्हता. कारण असं होतं की सारा गाव मामाचा आणि एकही नाही कामाचा. कारण की कोणत्या देवाला पूजाचं, कोणत्याला सोडायचं आणि कोणाच्या मागं धावाचं. त्यावेळेस असं करता करता बाबाच्या मनामध्ये विचार आला की एवढी चैतन्य शक्ती आपण जागृत करून आपल्या दुःखाचं अमृत होत नाही. त्यावेळेस बाबांनी एक मानव धर्म निर्माण केला आणि एका भगवंताला जागृत करून एकाच भगवंताला मानायला सुरुवात केली. मानायला सुरुवात केल्याच्या नंतर एका भगवंताच्या चरणी येऊन बाबाला चमत्कार दिसू लागले आणि दुःखाचं अमृत होऊ लागलं आणि झालं. आणि आपण सुद्धा पाहत आहोत. कारण की या मार्गाला आणि मार्गात येण्याआधी आणि या मार्गाला जुळण्याआधी, कारण की आपण प्रत्येक सेवक म्हणायला हरकत नाही, या मार्गाविषयी अपशब्दामध्ये बोललो. कारण की काय सांगतेत मार्गवाले आणि काय येणार, काय मिळणार आहे या मार्गामध्ये येऊन शानी. म्हणून मी काय म्हणतो, तूने जो कमाया था तूने जो कमाया था, तूने जो कमाया था, दूसरा ही खाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। खाली हाथ आया है, खाली हाथ जाएगा। माझं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे माझ्या बंधूंनो, तुम्ही करोडानं पैसा कमवा, तुम्ही काही माल माड्या बांधा, तुमच्यासोबत येणार नाही. पण बाबाची भगवत कृपा आणि बाबाचे विचार, बाबाचे संस्कार तुमच्यासोबत येणार आणि हे तुमच्या मुलांना, तुमच्या पत्नीला, तुमच्या परिवाराला एक धन म्हणून जर लाभले ना, तर हे धन कधीच संपत नाही आणि संपणार सुद्धा नाही. कारण की पिढ्याने पिढी हे धन आपल्यापाशी राहणार आहे. पण जो पैसा कधी जाणार ना कधी येणार याचा नेम नाही. कारण की या भक्तीमध्ये इतकी शक्ती आहे, कारण की भक्ती आपल्याला कमावण्याकरता किंवा आपल्यापाशी जागृत करण्याकरता कशाची गरज आहे? तत्व शब्द नियमाची आणि परिवाराच्या एकतेची आणि मानवासारखं राहण्याची. कारण की बाबांना सांगितलं, कारण की मार्गामध्ये असणारा सेवक हा सत्य, मर्यादा, प्रेमाचा आणि एकतेचा पाहिजे. जो मन दुखवून जर कोणाचं, समजा कोणाचं मन दुखवत जर असेल, तर त्याच्यात आपलं काही भलं होणार नाही, भलं होणार नाही आणि आपल्या दुःखाचं सुद्धा अमृत होणार नाही. म्हणून हा जो बाबांनी आपल्याला दागिना दिला, बाबांनी आपल्याला हा चमत्कार दिला, हा आपल्याला कुठेच मिळणार नाही आणि मिळाला सुद्धा नाही. म्हणून मी एक गीत म्हणतो बाबाच्या आधारावर आणि माझे दोन शब्द इथं समाप्त करतो. माझ्या जुमदेवजी वाणी नाही नाही होणार कधी, माझ्या जुमदेवजी वाणी नाही नाही होणार कधी. हा सोन्याचा दागिना, हा सोन्याचा दागिना चमके लाखामधी, हा सोन्याचा दागिना चमके लाखामधी. कारण की आजपर्यंत पाहिलं, असा दागिना झाला नाही, दिसणार नाही आणि होणार सुद्धा नाही. कारण आपल्या जे अंगावर आहे ते सोनं केव्हा चोरीला जाईल याचा नेम नाही, पण या दागिनाला कोणीच चोरू शकणार नाही आणि चोरणारा सुद्धा पैदा होणार नाही, असा हा आपल्याला दागिना मिळाला. बरं, सेवक बंधूंनो, मी काही बोलण्यात चालण्यात चुकलो असेल, मी सर्वांना माफी मागतो, भगवंताला माफी मागतो आणि माझे दोन शब्द इथंच समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.